नमस्कार मित्रांनो, सुभाष एड्युकेअरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुभाष मारवाडे, माध्यमिक शिक्षक गणित. आज आपण या व्हिडिओमध्ये व्यवहारिक गणित यामध्ये पूर्व माध्यमिक परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न व तो जो घटक आहे ते बघणार आहोत. तर गणित विषयामध्ये व्यवहारिक गणित आपण यामध्ये बघत आहोत आणि व्यवहारिक गणितामध्ये शेकडेवारी हा बघत आहोत. तर व्यवहारिक गणिताला जो भारांश असतो हा सोळा टक्के असतो आणि त्यामध्ये प्रश्नसंख्या जी असते ही आठ प्रश्न असतात आणि त्याला एकूण सोळा गुण दिलेले असतात. तर ह्या व्यवहारिक गणितामधला जो पहिला घटक आहे तो आहे शेकडेवारी. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये पर्सेंटेज असे सुद्धा म्हणतो. तर यामध्ये आपण पर्सेंटेज या घटकावरती उदाहरणं बघूया. तर शेकडेवारी म्हणजे पर्सेंटेज, यालाच आपण शेकडेवारीला शतमान किंवा टक्केवारी असे सुद्धा म्हणतो व ते या चिन्हाने इथं दर्शवलेला आपल्याला दिसत आहेत. यामध्ये शेकडेवारीला इंग्रजीत पर्सेंटेज असे सुद्धा म्हणतात आणि पर्सेंटेज याचाच अर्थ पर अधिक सेंट. आणि त्यामुळे आता शेकडा पंधरा टक्के कसे काढतात हे आपण बघणार आहोत. पंधरा पर्सेंट, आता पंधरा पर्सेंट आहेत म्हणून आपण इथं पंधरा लिहू आणि पर म्हणजे भागाकार म्हणून इथं भागाकाराचे चिन्ह दिलं आणि सेंट म्हणजे सेंचुरी आणि सेंचुरी म्हणजे शंभर म्हणून इथं फिफ्टीन पर सेंट असं आपल्याला लिहिता येईल. तसंच शेकडा सत्तावीस याला सुद्धा आपल्याला किंवा ट्वेंटी सेवन पर्सेंट जो आहे, सत्तावीस पर्सेंट जो आहे त्याला सुद्धा आपल्याला असं लिहिता येईल. यामध्ये आपण बघणार आहोत आता सत्तावीस आहे तर सत्तावीस आणि पर्सेंट आहे म्हणून पर आणि मग हे सेंट. आणि शतमान हा जो आहे हा एक प्रकारचा छेद नेहमीच शंभर असणारा अपूर्णांक असतो आणि व्यवहारातील वाढ, घट, नफा, तोटा, दलाली, कमिशन इत्यादी काढण्यासाठी शेकडेवारीचा उपयोग होत असतो. शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर कसे करतात हे आपण यामध्ये बघणार आहोत. Conversion of percentage to fraction यामध्ये आपल्याला शंभरनी भागायचे असतात तेव्हा शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर होत असते. आता यामध्ये सर्वप्रथम आपण पंचवीस टक्क्याचे रूपांतर अपूर्णांकात कसे करायचे ते बघूया. तर यामध्ये पंचवीस टक्के बरोबर, आता पंचवीस टक्के हे मराठीत झाले, याला इंग्रजीत जर म्हटलं तर पंचवीस पर्सेंट म्हणून पंचवीस पर सेंट, सेंट म्हणजे सेंचुरी म्हणजे पंचवीस भागीला शंभर.
किंवा पंचवीस छेद शंभर. आता याला जर आपण भाग दिलं पंचवीस तर पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर म्हणजे बरोबर काय येईल वन बाय फोर किंवा एक छेद चार. आणि म्हणूनच पंचवीस टक्क्याला अपूर्णांकामध्ये एक चार एक छेद चार असे लिहितात. त्याच पद्धतीने आपण दुसरा उदाहरण बघणार आहोत वीस टक्के. आता ट्वेंटी पर्सेंट म्हणून ट्वेंटी पर सेंट आणि आता याला जर आपण वीसने भाग दिलं तर वीसा एक वीस आणि वीसा पंचे शंभर म्हणजे बरोबर एक छेद पाच, एक छेद पाच. त्यानंतर दुसरं जर ऐंशी पर्सेंट आपण पाहिलं तर एटी पर सेंट. आता याला जर वीसचं भाग दिलं तर काय होईल आपल्याला चार वीस चौक ऐंशी आणि वीसा पंचे शंभर म्हणजे चार छेद पाच म्हणजे ऐंशी पर्सेंट म्हणजे चार छेद पाच असं आपण याला अपूर्णांकात लिहू शकतो. त्याच पद्धतीनं पंच्याहत्तर टक्क्याला जर आपल्याला अपूर्णांकामध्ये लिहायचं आहे तर पंच्याहत्तर पर सेंट. पुन्हा याला जर पंचवीसने भाग दिलं तर आपल्याला कितीला पंचवीस त्रिक पन्नास म्हणजे तीन छेद चार. तर अशा पद्धतीनं आपण शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर करू शकतो. आता आपण अपूर्णांकाचे शतमानात रूपांतर सुद्धा बघणार आहोत. तर यामध्ये आपण तीन छेद चार हा अपूर्णांक घेतलेला आहे आणि या तीन छेद चारला आपण आता शतमानामध्ये रूपांतर करूया. तर तीन छेद चार बरोबर जर याला आपल्याला शतमानामध्ये रूपांतर करायचं असेल तर याला पर्सेंट, शतमान म्हणजे पर्सेंट, पर्सेंट म्हणजे रूपांतर करायचं असेल तर आपण असं जर लिहिलं तर याची किंमत जी आहे ती बदलेल, म्हणून आपल्याला वरती अंशामध्ये सुद्धा काही लिहायला लागतील शंभर. आता काय झाले शंभर पर सेंट किंवा हंड्रेड पर्सेंट आणि हंड्रेड पर्सेंट म्हणजे वन आणि वन नी जर मल्टिप्लाय केलं कोणत्याही संख्येला किंवा गुणाकार केलं तर त्याची उत्तर ही तेवढीच येते म्हणजे एक तीन छेद चार ही असणार आहे. पुन्हा जर याला आपण हे केलं तर काय होईल थ्री बाय फोर किंवा तीन छेद चार. आता हा पर्सेंट जो आहे याला वेगळे केलं तर हा पर आणि सेंट तर पर्सेंट वेगळे केलं तर त्याला चिन्हात देऊ आणि आता काय झालं शंभर पर्सेंट, शंभर पर्सेंट म्हणजे वनच होतो बरोबर तीन छेद चार. आता याला जर आपण चारने भाग दिलं तर चार एक चार आणि पंचवीस चौक शंभर म्हणजे तीन गुणिले पंचवीस पर्सेंट आणि पंचवीस त्रि पंच्याहत्तर म्हणजे याचे उत्तर काय येणार पंच्याहत्तर पर्सेंट येईल. आता दोन छेद पाच म्हणजे किती पर्सेंट होते ते बघणार आहोत. त्याच पद्धतीने आपण पुन्हा लिखणार लिहिणार आहे तर शंभर भागीला शंभर किंवा शंभर पर्सेंट म्हणजे दोन छेद पाच आता इथं पाचचा भाग दिला दिला तर पाच एक पाच आणि वीसा पंचे शंभर म्हणजे दोन गुणीला वीस पर्सेंट आणि वीस दुने चाळीस म्हणजे एकूण किती होईल? चाळीस पर्सेंट. तर अशा पद्धतीनं आपण शतमानामध्ये किंवा टक्केवारीमध्ये अपूर्णांकाचे शतमानात रूपांतर कसे करतात तसेच शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर कसे करतात हे दोन्ही पाहिलेलं आहे. यानंतर यावर येणारे प्रश्न आपण यामध्ये बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.